नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आगामी कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे डोंबिवलीतून मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे हे पुन्हा एकदा फुटीच्या वाटेवर असल्याची जोरदार चर्चा असल्याने मातोश्रीवर थेट नव्या नव्या जिल्हा प्रमुखांचा शोध सुरू करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर दीपेश म्हात्रे यांनी अल्पावधीतच जिल्हाप्रमुख पद मिळवले आणि गेल्या वर्षभरातच मोर्चे, आंदोलने या माध्यमातून लढवयात भूमिका घेऊन पक्षामध्ये जोश निर्माण केला होता. गेल्या तीन चार महिन्यापासून म्हात्रे यांनी कोणतीही विरोधकात्मक भूमिका मांडलेली नाही, ज्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. गणेशोत्सवात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हात्रे यांच्या घरगुती गणपतीचे दर्शन घेतल्याने राजकीय युद्ध शमल्याचे चर्चा सुरू झाल्या. तसेच त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सखोलचे संबंध असल्याचंही माजी खासदार कपिल पाटील यांच्याशी असलेल्या कौटुंबिक संबंधामध्ये त्यांचा कल भाजपच्या दिशेने आणि असल्याचं समोर आलं. दीपेश म्हात्रे यांच्या वर्तु वर्तनाबद्दल स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून असलेल्या तर तक्रारी थेट मातोश्रीपर्यंत पोहोचल्या आहेत. तसेच त्यांच्या संभाव्य निर्णयामुळे पक्षामध्ये राजकीय गडबड होऊ नये यासाठी डॅमेज कंट्रोल म्हणून पक्ष नेतृत्वाने पर्यायी नेतृत्वाचा शोध सुरू केला आहे. ठाकरे गटातर्फे जिल्हा संघटक तात्या माने, महिला जिल्हा संघटक विजयती दरेकर, त्याचबरोबर शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे आणि ग्रामीण प्रमुख राहुल भगत यांच्या नावाची अंतर्गत चर्चा सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्र हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असल्याने या पालिकेला विशेष महत्त्व आहे. निवडणुकीपूर्वी दीपेश म्हात्रे यांचा निर्णय भाजप शिंदे गटाला डाव भाजप शिंदे गटाचा डाव यशस्वी करतो की नाही यावर ठाकरे गटाचे स्थानिक संघ संघटनात्मक चर्चा अवलंबून राहणार आहे. एका वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हात्रे आमचा ताकदवान चेहरा आहे असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.